हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एक फेस पॅक. अगदी सिम्पल फेस पॅक आहे तो. तुम्ही जो पण फेस पॅक लावत असाल तर त्यात काय मिक्स केल्याने तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स गायब होतील आणि छोटे छोटे पुळ्या वगैरे येत असतील तर ते गायब होतील, ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. त्यानंतर फेस पॅक लावण्याची योग्य पद्धत काय आहे ती दाखवणार आहे. त्यानंतर फेस पॅक क्लीन करण्याची योग्य पद्धत काय आहे तीही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला सुरुवात करूया फेस पॅक बनवायला. फ्रेंड्स, फेस पॅक बनवण्यासाठी मी इथे घेतली एक डिश. त्यानंतर यात मी घालणार आहे एक चमचा मुलतानी माती. त्यानंतर यात घालणार आहे मी थोडीशी हळद. त्यानंतर यात घालणार आहे मी जे मला तुम्हाला दाखवायचं होतं मेन, तर हे बघा, हे आहे हिमालया क्लिरिफाईंग टोनर. तर हे टोनर आहे. तर हे घातल्याने तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स असणार, छोटे छोटे मुरूम वगैरे असणार, छोट्या पुळ्या असणार, त्या सगळ्या क्लीन होतात. तर हे तुम्ही फेस पॅक, कोणताही फेस पॅक बनवा. मी अगदी सिम्पल फेस पॅक बनवते आहे. भरपूर वेगवेगळे फेस पॅक बनवले जातात. तर त्यात हे घाला आणि ह्याचं मॅजिक बघा. मी अनुभव घेतला आहे, तर तुम्ही नक्की हे बघा. तर आपल्याला हे चार पाच थेंब असे एवढे घालायचं आहे आणि खरंच ह्याचं खूप इफेक्ट छान होतो. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. हे आहे मॅजिक आपल्या स्किनसाठी, आपल्या फेससाठी. त्यानंतर मी यात घालणार आहे गुलाबजल. तर तुम्ही कोणत्या वेगवेगळे प्रकार असतात फेस पॅकचे, तुम्ही हवं ते फेस पॅक बनवा, पण त्यात हे एकदा घालून नक्की बघा, तुम्हाला फरक जाणवेल. कारण की मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला हे सांगते आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे. यात मी अजून रोज वॉटर घालणार आहे, जेणेकरून हे अगदी क्रीमी बनेल. तर फेस पॅक हप्त्यातून दोनदा लावलं गेलं पाहिजे, चांगलं असतं आपल्या फेससाठी. तर हे तयार आहे बघा. थोडंसं किंचित पाणी टाकते नॉर्मल.
तर हे असं क्रीमी स्ट्रक्चर बनलं पाहिजे. आणि आता हे आपण अप्लाय करणार आहोत आपल्या फेसला. चला मी दाखवते कसं अप्लाय करायचं आहे. तर फ्रेंड्स, हे तयार झालं आहे बघा. आणि आता हे कसं अप्लाय करायचं दाखवते. तर फ्रेंड्स, हे बघा, हे असं आपल्याला खालच्या साईडने असं वरच्या साईडला लावायचं आहे. कधीही फेस पॅक अशा प्रकारे लावू नये. कधीही फेस पॅक लावताना, कोणताही फेस पॅक लावताना असा लावावा. तर हे मी पूर्ण माझ्या फेसवर अप्लाय करणार आहे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे पूर्ण चेहऱ्याला आपल्याला कवर करून घ्यायचा आहे फेस पॅकने. तर अशा प्रकारेच लावायचा आहे, आपण वरच्या साईडलाच लावायचा बघा फेस पॅक. आणि त्यानंतर आपण शांत बसून राहायचं आहे दहा मिनटं. दहा मिनटासाठी आपल्या चेहऱ्यावर हा फेस पॅक असाच राहू द्यायचा आहे. डोळ्यांना हवं तर काकडीच्या किंवा पटॅटोची चकती लावू शकतो. आणि आपण बोलायचं नाही, बोलल्यानंतर आपल्या फेसवर सुरकुत्या स्क्रॅच येऊ शकतात आणि त्याच्याने आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडू शकतात. त्यामुळे बोलायचं नाही, एकदम शांत बसायचं दहा मिनटं. त्यानंतर दहा मिनटानंतर बघा, आता मी चेहरा क्लीन करते. क्लीन पण चेहरा वरच्या साईडला करायचा आहे. तर मी स्पंज घेतला आहे आणि स्पंजने चेहरा क्लीन करते आहे. तुम्ही धुवूही शकता चेहरा, पण मी स्पंजने क्लीन करते आहे. स्पंज ओला करून अगोदर पूर्ण चेहऱ्यावर टॅप करून घ्यायचा, ओलसर करायचा फेस पॅक आणि त्यानंतर क्लीन करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फेस पॅक जास्त ड्राय व्हायला द्यायचं नाही, कारण की ड्राय झाल्यानंतर त्याच्यावर स्क्रॅच येतात. तुम्ही बघितलं असाल तर स्क्रॅच आल्यामुळेही आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ शकतात. त्यामुळे थोडंसं ओलसर असतानाच आपण फेस पॅक क्लीन करायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण फेस पॅक क्लीन करून घ्यायचा आहे. तर
तर फ्रेंड्स, यानंतर आपल्याला पाच मिनटं बर्फाने मसाज करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला रिझल्ट नाही आला तर कसं असतं, प्रत्येकाचे चेहरे वेगवेगळे असतात, प्रत्येकाची स्किन वेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाला रिझल्ट येईल याची गॅरंटी नाही. पण माझा अनुभव हंड्रेड पर्सेंट आहे. फ्रेंड्स, अशा प्रकारे फेस पॅक लावायचा आहे आणि क्लीन करायचा आहे. आणि किल क्लीन केल्यानंतर आपल्याला टॉवेलने फक्त असं टॅप करायचं आहे, चोळायचं नाही. आणि याचा रिझल्ट एक दोन दिवसांनी येतो. आणि नक्की ट्राय करा. काही अपाय तर होणार नाही, पण नक्की त्याच्याने तुमचा चेहरा जर तुम्हाला सूट झाला तर नक्की हंड्रेड पर्सेंट तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स निघून जातील. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.